नमस्कार, maharastra Mazaवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. श्रीरामपूर तालुक्यातील गोडेगाव येथील एका तेरा वर्षे वयाच्या मुलाला त्याच्या समाजाबद्दल अपशब्द वापरून त्याला भीती दाखवून धर्मांतर करण्याचा प्रयत्न झाल्याचा अतिशय धक्कादायक प्रकार घडला आहे. दलित समाजातल्या मुलाला धर्मांतरासाठी धमकवणाऱ्या मौलवीला सगळ्या हिंदूंनी मिळून पळवून लावलं आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात मौलानासह एका जणावर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्रीरामपूरचा बारा वर्षाचा सार्थक लोखंडे खेळायला जेव्हा गावातल्या मशिदीजवळ जायचा तेव्हा तिथला मौलवी धमकावून त्याला नमाज पडायला लावी. त्याच्या वयाचा फायदा घेऊन त्याला फूस लावून मुस्लिम धर्मात येण्यासाठी नमाज व अजान शिकवलं. शिकवलेले नमाज व अजान रोज करण्यास सांगून नाही केले तर त्याच्या जातीचा उल्लेख करून तुमच्या एकट्या घराला संपून टाकू अशी धमकी दिली आणि मौलवीने सार्थकचे धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला. झालेला प्रकार जेव्हा गावकऱ्यांना समजला तेव्हा सगळा हिंदू समाज सार्थक आणि त्याच्या घराच्या पाठीशी एकवटला आणि मौलवी आणि त्यांच्या साथीदारांना धूम ठोकत गाव सोडायला लागलं. पोलीस यांना लवकरात लवकर बेड्या ठोकणार आहे. लोकसभेत विरोधकांची ताकद वाढली आहे. बंगाल आणि केरळसारखी स्थिती महाराष्ट्रातही निर्माण होऊ नये याची भीती सगळ्यांना वाटत आहे. पण सगळे भेद विसरून जेव्हा हिंदू एकवटतो तेव्हा या जिहाद्यांना पळता भुई थोडी होते, हे आज श्रीरामपूरच्या गावकऱ्यांनी दाखवून दिलं आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.